नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, वादळाचं येणं वादळाचं येणं व हवेचं येणं किती हवेचं येणं किती विचित्र आहे असते बांधवांनो. येण्या अगोदर झाडाचं पानसुद्धा हलत नाही, आणि पण वादळ व हवा आली की झाडाला पानसुद्धा राहत नाही. वादळाचं येणं व हवेचं येणं किती विचित्र आहे बांधवांनो. ते येण्या अगोदर झाडाचं व कशाचंच पा झाडाचं पानसुद्धा हलत नाही, पण जर वादळ व हवा आली की झाडाला एक पानसुद्धा राहत नाही. तसंच माणसाचं असतं. माणसाच्या जीवनात जर माणसाच्या जीवनात माणसानं चांगले विचार आचार आचरणात आणले की माणसाचं आयुष्य भविष्य उज्ज्वल होतं, आणि जर वाईट विचार आचार आचरणात आणले व कार्य केले तर मात्र माणसाचं आयुष्य भविष्य कसं उद्ध्वस्त होतं उद्ध्वस्त होतं बांधवांनो. उदाहरणार्थ एका गावात दोन शेजारी शेजारी कुटुंब राहत होते, पुण्या गोंदान राहत होते. त्यांचं मस्त त्यांचं उद्योग व्यवसाय सर्व काही व्यवस्थित चालायचे, बोलणं चालणं व्यवस्थित, हसणं राहणं सगळं काही व्यवस्थित चालू होतं. असं चालत चालत राहत असतानाच त्या कुटुंबात दोन तरुण होते, म्हणजे एकाकडं तरुण मुलगी होती आणि एकाकडं तरुण मुलगा होता. मस्त गुन्ह्या गोंदात जाणं येणं होतं, हे होतं, सगळं काही व्यवस्थित चालू होतं. मग या दो या दोघाचं येणं जाणं असल्यामुळे दोघांची ओळख झाली, ओळखीतून मैत्री झाली, मैत्रीतून या दोघांचं प्रेम झालं आणि प्रेम झाल्यामुळं प्रेम झालं आणि प्रेम झाल्यामुळे दोघंही बाहेर गेले, पळून गेले. या पळून गेले या दोघांची बदनामकी झाली आणि याचं शिक्षणसुद्धा बरबाद झालं, याचं सर्व आयुष्य बरबाद झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की माणसाने त्याच्या जीवनात चांगले कार्य, चांगले विचार आचार आचरणात आणून चांगले कार्य करावे, तेव्हाच माणसाचं जीवनाचा उद्धार होऊ शकतो. आणि जर माणसाने त्याच्या जीवनात चांगले विचार आचार आचरणात नाही आणले व चांगले कार्य नाही केले तर मात्र असं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त होऊन जीवनाचा सत्यानाश होऊ शकतो. माझं एवढंच मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्यातरी काम पडतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून बनवून एवढं छान सांगायचं. धन्यवाद बंधूंनो. पुन्हा.